नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या कॉटनच्या प्लॉटवर आणि गाव आहे आष्टा, तालुका जिल्हा परभणी. तर इथे पहा, शेतीशाळेच्या माध्यमातून कॉटनची लागवड झालेली आहे. मस्त जर्मिनेशन झालेलं आहे. याला बीज प्रक्रिया केलेली आहे आपल्या ह्युमसची मस्तपैकी आणि पूर्ण पहा एक नंबर जर्मिनेशन झालेलं आहे, जबरदस्त. तर याला आपल्याला आता माता फुटलेला आहे आणि माता फुटल्यावर आपल्याला याला पहिली ड्रेंचिंग करायची आहे. तिसरं पान आलं, 1 2 3 4 आणि 5, 4 ते 5 पानावर कापूस आपला आला की आपल्याला पहिली ड्रेंचिंग करायची आहे. तर पहिल्या ड्रेंचिंगमध्ये काय घ्यायचं, ह्युमस घ्यायचं प्रति एकर 5 लिटर, दूध घ्यायचं प्रति एकर 1 लिटर आणि 19 19 19 वॉटर सोलेबल खत हे घ्यायचं प्रति एकर 2 किलो. या हिशोबाने याची आपल्याला ड्रेंचिंग करायची आणि ज्यावेळेस ड्रेंचिंग केल्यानंतर आपल्याला 8 दिवसामध्ये परत 5 पानं येतील आणि 10 पानं झाले की जवळपास 21 ते 25 दिवस आपल्या प्लॉटला पूर्ण होतील. आणि 21 दिवसानंतर आपल्याला घ्यायचं आहे स्प्रे. एक स्प्रेमध्ये घ्यायचं आहे नॅचरल निमार्क, आणि जर समजा तुम्हाला काही कीड दिसत असेल तर एक कॉन्फिडर पण घेऊ शकता. इमिडाक्लोप्रिड आपल्याला घ्यायचं आहे प्रतिपंप 5 ml आणि नॅचरल ह्युमस घ्यायचं आहे प्रतिपंप 30 ml. अशा पद्धतीनं आपल्याला याची स्प्रे घ्यायचा आहे. मस्त जर्मिनेशन झालेलं आहे, जबरदस्त. उगवणशक्ती जर चांगली झाली मित्रांनो तर आपण जवळपास 50% जिंकलं असं म्हणता येईल. पहा, जर्मिनेशन एक नंबर आहे, जबरदस्त. हा प्लॉट आजच सांगतो मित्रांनो, हा प्लॉट कमीत कमी एकरी 20 क्विंटल कापूस उत्पादन कोरडवाहूला देईल. इथं आम्हाला पाण्याची सोय नाही आहे, हे पूर्ण निसर्गावर अवलंबून आहे शेती. पूर्ण कोरडवाहू आहे, त्यामुळे इथं आम्हाला अपेक्षित उत्पादन आहे, आमचं टार्गेट उत्पादन आहे 15+. म्हणजेच आजच तुम्हाला सांगतो, जर्मिनेशन योग्य झालं आहे. सगळ्या गोष्टी चांगल्या आणि सतर्कतेनं शेतकरी राजा पुरवत आहेत. त्यामुळे आजच तुम्हाला सांगतो, इथं प्रति एकर आपल्याला 20 क्विंटल उत्पादन घ्यायला काहीच अडचण नाही. तर मित्रांनो, अशीच क्रॉप ट्रीटमेंट आपल्या शेतामध्ये जर घ्यायची असेल तर आमची क्रॉपलाईन सर्व्हिस आहे. शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेषण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून ऑल महाराष्ट्र क्रॉप ट्रीटमेंट आम्ही पुरवत आहोत. ज्याही शेतकऱ्यांना क्रॉप गाईडलाईन सर्व्हिस घ्यायची आहे त्यांच्यासाठी आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788, 9623066788 या नंबरवर मिस कॉल करावा किंवा संदेश पाठवावा व्हॉट्सअपवर. तर मित्रांनो, भरघोस आणि दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी शेतीशाळा आपल्या शेतामध्ये असणं आवश्यक आहे. कारण मित्रांनो, प्लांट बायोग्राफ काय आहे, क्लायमेट चेंज काय आहे, pH जमिनीचा पर्जेंटली हायड्रोजन काय आहे, EC काय आहे, इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी काय आहे, ऑर्गॅनिक कार्बन काय आहे, OC, त्यानंतर आपला जमिनीचा जो रिकव्हरी आहे खताचा तो काय आहे, ह्या एक ना अनेक गोष्टी शिकाव्या लागतात मित्रांनो. कोणी आईच्या पोटात शिकत नाही. त्यासाठी शेतीशाळा आपल्या शेतामध्ये असणं खूप आणि खूप गरजेचं आहे. या शेतीशाळेच्या माध्यमातून कोणते खत घालावे, पिकाची वाढीची अवस्था कोणती आहे किंवा कीड आहे का, न्यूट्रिशन डेफिशियन्सी आहे, हे पण आपल्याला समजत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी काटेकोरपणे पार पाडण्यासाठी शेतीशाळा आपल्या दारी असणं आवश्यक आहे. तर एक ना अनेक गोष्टी आहेत ज्या शिकाव्या लागतात, कारण शिक्षणाच्याच अंती आपल्याला यश प्राप्त होत असतं. ही गोष्ट 100% खरी आहे आणि ती अस्तित्वात उतरलेली आहे आज. त्यामुळे thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. प्लॉट फिरून दाखवतो मी तुम्हाला. मस्त जर्मिनेशन आहे. हे जे लहानपणी कुरतडलं आहे ते कुरतडणारा किडा असतो. हे थोडंफार तण निघालेलं असं काढून घ्या मित्रांनो.
वारं सुटलं आहे, वाऱ्यानं मोड हालत आहेत. याला थोडासा आता शिपक्याची गरज आहे, थोड्याशा पावसाची गरज आहे.
आज थोडंसं आभाळ दिसायलंय, जर पाऊस पडला खूप छान आहे. हा पूर्ण 8 एकरचा प्लॉट आहे मित्रांनो आणि 8 एकरमध्ये आम्हाला अपेक्षित उत्पादन आहे प्रति एकर 20 क्विंटल. अशा हिशोबानं इथं क्रॉप ट्रीटमेंट आपण देत आहोत. यामध्ये 1 2 3 4 5 6 आणि 7, 7 तासावर एक तुरीचा तास पण आपण टाकलेला आहे.
हे पहा, तुरीचं पण जर्मिनेशन खूप छान झालेलं आहे. 6 तासानंतर 7वा तास तुरीचं आहे आपलं.
मस्त तुरीचं अंतर पण छान घेतलंय. तुरीचं अंतर आहे 4 बाय 2, 4.5 फूट अंतर आहे कापसाचं, 4.5 बाय 2 अंतर तुरीचं आहे आणि कापसाचं सरासरी 4 बाय 1 आहे. या हिशोबानं आपण इथं प्लांटेशन केलं आहे. खूप छान. 1 2 3 4, 1 2 1 2 3 4, 4 ते 4.5 फूट अंतर आहे. छान. सध्या व्हेजिटेशन ग्रोथ छान आहे. आपण याला एक ड्रेंचिंग केलेली आहे आणि काही दिवसातच आपल्याला आता फवारणी घ्यायची आहे.
Thank you मित्रांनो, धन्यवाद.